गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर मी आज तुम्हाला आहे ते शिरखुर्मा कसं बनवायचं ते सांगणार आहे. तर शिरखुर्मा बनवण्यासाठी मी काही साहित्य घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. खवा घेतलेला आहे, <coughs> खोबरं खिसून घेतलेलं आहे, खोवा घेतलेला आहे, सेवई घेतलेली आहे, काजू बदाम घेतलेले आहेत, विलायची घेतलेली आहे. सगळे ड्रायफ्रूट आहे ते गावरान तुपामध्ये एकदम छान असं परतून घ्यायचं. वापरताना गावरानच तूप म्हणजे प्युअर गावरान तूप वापरा, कारण तेलात किंवा डालड्यात असं जर हे तळलं तर शिरखुर्म्याला वास येतो आणि ते खायला अजिबात टेस्टी लागत नाही. सगळे ड्रायफ्रूट भाजून घेते. पहिल्यांदा तर मी काजू बदाम आणि ते भाजून घेतलं आणि आता किसमिस आहे, म्हणजे किसमिस ह्याला कोणी कोणी मनुके पण म्हणतात, हे पण मी भाजून घेते. तुम्ही पाहू शकता ते एकदम गरम गरम ह्याच्यात टाकले ना ते एकदम असे फुगतात, किती छान होतात ते, लगेचच भाजतात. ते मी काढून घेते. खजूर पण घेतलेली आहे मी, खजूर आहे ती ओली खजूर आहे आणि खोबरं पण घेतलेलं आहे. खोबरा हे सुकंच आहे, तुमच्याकडे जर खोबऱ्याचा भुरा असेल तर तुम्ही तोही टाकू शकता, कारण माझ्याकडे नव्हता म्हणून मी ते टाकलेलं आहे. तो पण मी छान असा गावरान तुपात भाजून घेतला आणि राहिलेले ते खजूर आहे ते पण थोडंसं रोस्ट केलं, म्हणजे जास्त पण नाही आहे, कारण ते ओली खजूर आहे. खारीक असल्यावर ठीक आहे, पण ही ओली खजूर आहे त्यासाठी एकदम थोडंसं हे केलं. सगळे ड्रायफ्रूट भाजून घेतले, परत एक चमचा तूप टाकलं आणि सेवई ही ऑलरेडी भाजूनच आलेली असते, पण एकदा आपण पण तुपामध्ये परत एकदा भाजून घ्यावी. तर म्हटलं पहिलं परत शेवई पण भाजून घ्यावी. तर जास्त नाही, फक्त मी असं तूप लावल्यासारखं केलं, थोडंसं एक चम्मच तूप टाकून तेच लावल्यासारखं केलं आणि लगेचच काढून घेतली, कारण ते अगोदरच फ्राय असते ना, अजून परत हे करायचं म्हणले ते परत शिरखुर्म्याला वास लागतो. तुम्ही पाहू शकता मी 1 ते 2 मिनिट फक्त त्याला तेल म्हणजे ते गरम होईपर्यंतच मी हे करून घेतलं. सगळे ड्रायफ्रूट सेवई वगैरे सगळे मी फ्राय केले. आता नंबर आहे खव्याचा. खवा आहे तो आपण काय करायचा, गरम कढाईमध्ये वितळून घ्यायचा. डायरेक्ट जर आपण टाकला तर दूध फाटण्याची शक्यता असते, त्यासाठी खवा आहे तो गरम कढईवर टाकला ना एकदम वितळतो. तो सगळा असा मिक्स करून घ्यायचा आणि थोडंसं दूध टाकून आहे ना एकदम असं गाडी पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता मी 2-3 चमचे दूध पण टाकते त्याच्यात. आणि दूध टाकण्यापेक्षा आहे ना तुम्ही पाणीसुद्धा टाकू शकता, पण एकीकडे मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे दूध, त्यासाठी मी दूधच टाकते. शिरखुर्म्यामध्ये मी बिलकुलसुद्धा पाणी यूज केलेलं नाही. की हे आहे ते 2 लिटर दूध आहे. 2 लिटर दुधामध्ये मी पावशेर खवा टाकत आहे, त्यासाठी मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्ही पाहू शकता 2-3 चमचे मी ते 2-3 चमचे दूध टाकलं. दूध टाकल्याच्या नंतर खवा हा असा झालेला आहे आणि नंतर दुधात टाकायचा, कारण खवा हा फ्रीजमध्ये असतो. थंड खवा एकदम गरम दुधात टाकल्यानंतर दूध फाटण्याची शक्यता असते. खवा छान असं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा.
खव्याने कलर पण येतो आणि खायला पण छान लागतं. खसखस आहे ती पण मी तुपामध्ये भाजून घेते आणि ती पण टाकते. सगळे ड्रायफ्रूट आपण जे फ्राय करून घेतले होते ते ड्रायफ्रूट आणि सेवई ते पण मी दुधामध्ये टाकते, कारण दूध मी गरम करायला एक साईडला ठेवलं होतं. विलायची आहे ती विलायचीची पावडर मी म्हणजे विलायची होती त्याची पावडर करून घेतली, ते पण मी त्याच्यामध्ये टाकले. सगळं मी टाकले. आता राहिली ती आपली फक्त साखर राहिलेली आहे. तर हे असं छान असं मिक्स करून घेते. विलायची आणि खसखसनी एवढा छान वास येतो की म्हणजे लगेचच कळतं की घरात काय बनलं आहे ते. किती छान अशी उकळी फुटली तुम्ही पाहू शकता. हे 2 लिटर दूध आहे आणि अर्धच पॅकेट मी सेवईचं टाकलेलं आहे आणि बाकीचे सगळे ते ड्रायफ्रूट टाकलेले आहे आणि खवा टाकलेला आहे. आता नंबर आहे साखरेचा, साखर टाकून घेऊ. दूध अगोदरच एक अर्धा पाऊण तास मी छान असं गरम करत होते. कमी गॅसवरती दूध ठेवलं होतं, छान दूध तापलं होतं, दुधाचा पण वास बिलकुल गेला होता. त्यासाठी जास्त वेळ नाही शिजवायचा, म्हणजे जास्त वेळ उकळी नाही येऊन द्यायची, थोडा वेळ येऊन द्यायची. आणि नंतर हा जेवढा गरम छान लागत नाही तेवढा हा जेवढा थंड होईल ना तेवढा छान होतो. आता ही एवढं पातळ दिसतंय, नंतर कसं थंड झाल्याच्या नंतर खवा पण असा एकदम घट्ट होतो, म्हणजे मिक्स होतो दुधामध्ये. आणि बघा कलर पण किती छान आला आहे. माझ्याकडे केशर नाही आहे, केशर तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही केशरसुद्धा टाकू शकता. पहा किती छान असा शिरखुर्मा झालेला आहे. थंड झाल्यानंतर पण मी तुम्हाला दाखवते. तर चला आपण थंड करायला ठेवू. बघा शिरखुर्मा हा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता मगाशी कसा दिसत होता आणि आता कसा दिसतोय ते तुम्ही स्वतःच बघा. तूप सगळं वरती आलेलं आहे पहा. बिलकुलसुद्धा मी पाण्याचा वापर केला नाही, सगळं प्युअर दूधच आहे. आणि दूध पण मी खूप वेळ तापवत होते. आत्ता जेवढा खायचं आहे तेवढा खाल्ल्यानंतर म्हणजे सकाळी जर केला तर बघ पहा किती छान अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे त्याला. एकदम असा गाढा झालेला आहे शिरखुर्मा आणि खवा असल्यामुळं तर एवढी टेस्ट लागते ना, खूपच छान. पहा तर असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि मला सपोर्ट.